कोपेश्वर मंदिरासाठी विकास निधी Mahayuti सरकारनं दिला निधी. एकवीस कोटी अडुसष्ट लाख रुपयांचा निधी. कृष्णा नदीवर घाटाचे काम. राज्यातलं Mahayuti सरकार सत्तेत आल्यापासून हिंदू संस्कृतीच्या संवर्धनासाठी जोमानं काम करतंय. गणेशोत्सव, गोपाळकाला यांसारख्या सणांना Mahayuti सरकारच्या काळात मोठं पाठबळ मिळालं. तसंच Mahayuti सरकारकडून हिंदूंचं श्रद्धास्थान असलेल्या देवस्थानच्या विकासासाठी विविध योजना देखील राबवल्या जात आहेत. याच अंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यातील खिद्रापूर गावातील कोपेश्वर महादेवाच्या मंदिराचा विकास करण्यासाठी तब्बल एकवीस कोटी अडुसष्ट लाख रुपयांचा खर्च Mahayuti सरकारकडून जाणार आहे. यात मंदिराजवळील कृष्णा नदीच्या किनाऱ्यावर घाट अस्तित्वात नव्हता. आता Mahayuti सरकारने मंजूर केलेल्या निधीतून नदीच्या किनाऱ्यावर नव्याने घाट उभारला जाणार आहे. तसेच मंदिराच्या संरक्षक भिंतींची दुरुस्तीही केली जाणार असून भरीव काम या ठिकाणी होणार असल्यानं स्थानिकांमध्ये समाधानाचं वारं वाहतंय. ब्युरो रिपोर्ट, एस पी चोवीस तास, कोल्हापूर.